आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आम्ही मांडलेल्या अकरा मुद्द्यांवर सरकारने बोलण्याची गरज आहे रोहित पवार दादा दलाली गेल्या अडीच वर्षामध्ये या काही नेत्यांनी आणि अधिकाऱ्यांनी जी खाल्ली त्याच्याबद्दलच पूर्णपणे विध पुराव्यासकट सकट तिथं मी काही गोष्टी मांडलेल्या आहेत पुस्तकाच्या माध्यमातून अकरा मुद्दे पन्नास ते साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये आहे काही मुद्दे आता हे सरकार तिथं घेतंय पण फक्त राजकीय स्कोर सेटल करण्यासाठी त्यांचा तो प्रयत्न आहे माझं व्यक्तिगत मत अकराच्या अकरा मुद्द्यांवर बोलण्याची जरूरत आहे आता बारावा नवीन मुद्दा आलेला आहे ते जे आपलं नंबर प्लेट लावायचे एका गुजराती कंपनीला गुजरातमध्ये तीच कंपनी एकशे साठ रुपयाला ती नंबर प्लेट देते आणि महाराष्ट्रामध्ये पाचशे वीस रुपये विथ टॅक्सेस त्या ठिकाणी दिली जाते मग अतिरिक्त दोन हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांच्या खिशातून ही कंपनी त्या ठिकाणी घेणार आहे याला दलालीच म्हणावं लागेल म्हणतात खोटं बोलले कदाचित त्यांना जी माहिती दिली गेली करन अधिकाऱ्यांकडनं ती खोटी माहिती असावी आमच्याकडनं पूर्ण पुरावेत गुजरातचे आमच्याकडे रेट आहेत एकशे साठ रुपये इथं आहे आणि महाराष्ट्राचे सुद्धा त्याच्यामध्ये रेट आहेत इथं पाचशे एकतीस रुपये त्यामुळे त्यांना जी माहिती दिली ती चुकीची दिली नाही तर ते लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत नाही त्याच्यामध्ये एम एस आर टी सीचा भ्रष्टाचार आहे आरोग्याचा भ्रष्टाचार आहे त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट भरतीचा मुद्दा आहे त्याच्यानंतर कृषीचा एक मुद्दा आहे त्यानंतर हायर टेक्निकल एज्युकेशनचा मुद्दा आहे असे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत टोटल साठ एक हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे नैतिकता त्यांच्याजवळ असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा कारवाई ऊस थांबावं कारवाई नाही तर जे काही शोध प्रकरण आहे ते संपल्यानंतर मग त्यांनी परत एकदा मंत्रिपद द्यावं पण नैतिकता असली तर ते राजीनामा देतील त्यांच्या नातीची छेडछाड त्या ठिकाणी झाली म्हणजे तिथं मंत्री महोदया ज्या आहेत खरसेताई त्यांनी जे काल स्टेटमेंट दिलं की मंत्र्यांचीच मुलगी जर सुखरूप नसेल या महाराष्ट्रामध्ये तर सामान्य लोकांनी काय करायचं हे स्टेटमेंट अतिशय धोकादायक आहे आणि सामान्य खरंच म्हणजे आपण जर बघितलं पॉस्कोच्या केसेस वाढल्यात महिलांचे रेपच्या केसेस वाढल्यात महिला या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित त्यांना वाटत नाही हीच दुर्दैवाची गोष्ट आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा